आम्ही हमखास पुन्हा उभ्या महाराष्ट्रात नाव फिरवणार का फिरवणार 100%, 1 लाख टक्के.
अजिबात बुजत नाही मैदान किती पब्लिक असो.
अजिबात नाही. माणसात दुसरा मथुर इकडे गाठाव म्हणलं तर
होय,
दाबतच पब्लिक जाणार.
ती बिनजोडला पाहा. शेठ, तुमचा परिचय द्या आधी.
शेठ, माझं नाव अक्षय कांबळे.
हा
आमचा बैल रणजित फौजी वाझर यांच्या नावावरती पळतो.
हा
रणजित फौजी वाझर, भारत बवाल ग्रुप वाझर यांच्या नावावरती पळतो.
वाझरबद्दल काय सांगाल? कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय काय आता?
आता माऊलीचं मैदान झालं.
हा,
माऊलीच्या ओपनच्या मैदानात दुसरा घेऊन 3 नंबर केलाय.
ओपनला दुसरा घेऊन आपण
अरे वा, म्हणजे चांगलं चांगलं पाहिजे. म्हणजे
तो चांगल्या चांगल्या बाजूला टॉपच्या गाड्या होत्या फायनलला माऊलीला.
कुठनं घेतला होता काय वाझर आपण?
काय झालं?
वाझर कुठनं घेतला होता?
हा बैल आपण गाडीतनं घेतलाय,
लहान असताना गाडीत होतो.
होय, तुम्हीच तयार केले?
गाडीतनं घेतलाय बस.
हो,
होय, आपण तयार केलं.
मग घेतल्यापासून आदत मध्ये कुठला पहिला गोळा घेतला?
आदत म्हणजे बंदीत आपण बरंच गुलाल घेतली बंदीत.
आदत मध्ये
होय,
बंदित गट फायनलला पळत होता आणि त्याच्या आधी जरा बैल आपण पुण्याला पाठवलेला,
हा, कोणाकडं
पठारवाडीला.
पठारवाडीला पाठवलेला बैल.
का गाठात पळाय?
नाही नाही, काल सापा गाठलेलं झेंडा पण
नाही नाही, आपले झेंडा पण आहेत ना पुण्याचे कालिदास अप्पा घाटे, त्यांच्याकडे पाठवलेला बैल.
हा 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 हा.
तिथं झाले त्याचं गुलाल. मग तिकडून परत आपण आणला, मग त्याच्यानंतर स्वराला लागला.
आता कसा आहे पळाय नेमका खालनं पुढेपर्यंत कुठं स्पीड लावतो काय?
सलग सलग 18 मैदान कडन गट पास एक नंबर तास.
होय, सर्व गाठ.
जाईल तिथं गट पास आहे. एका दोन सोडलं तर क्वचित, नाही तर जाईल तिथं गट पास आणि पब्लिकला फुल पळतो उजवा खांदा.
पब्लिकला दुसरा मथुर, दुसरा मथुर.
होय, पब्लिकला फुल. होय,
किती पण पब्लिक लागू द्या, फुल पळतो.
कसं कधीपासून शिकला पब्लिकला पळायला?
नाही, तो पहिल्यापासून पब्लिकला पळतो. ते कसं आहे, त्याला राग भरपूर आहे, त्यामुळे तो पळतो पब्लिकला.
हा, अरे वा, म्हणजे पब्लिकची बैल आधी लागते. मग मुंबईला कधी बिंजोडला नेला का नाही आता पब्लिकची बैल आहेत म्हणलं?
नाही, पुढल्या सीझनला उतरायचं.
नाही, पुढल्या सीझनला उतरणार की आपण 100%.
होय का? काय म्हणता, किती बैल आहेत आपल्याकडे आता?
8 बैल, 8.
होय, कसं कसं नियोजन असतं बैलांचं मग?
हो. बैलांचं म्हणजे कसं, आता हे आम्ही पावसाळी सीझनला आता घरच्याच गाडीवर चांगल्या नाव फिरवणार आम्ही बहुतेक.
म्हणजे आता आपल्याकडे पावसाळ्याची बिंजोडची त्यावर
बिनजोडला आम्ही हमखास पुन्हा उभ्या महाराष्ट्रात नाव फिरवणार का फिरवणार 100%, 1 लाख टक्के.
का हो? विश्वास आहे का?
कारण की आम्हाला गॅरंटी उजव्या खांद्याला आमचं वासरू बाहेरनं गाडी सोडत नाही आणि ते आतनं कपाळ एकटं उडतो.
होय, कसं काय कुठं शिकवलं तुम्ही, कसं शिकवलं त्याला असं पळायला पब्लिक कडे?
हो, म्हणजे पब्लिक पहिल्यापासूनच, म्हणजे तो पहिल्यापासून जरा लहानपणापासून मारकाच होता तो पहिल्यापासून, त्यामुळे रस्त्याकडेला बांधाय असल्यामुळे ते पब्लिकला प्याचं कारण नाही त्याचं.
हा हा, अशी टेक्निक वापरली तुम्ही रस्त्याकडे बांधायचं मग, म्हणजे कोणी पण या जावा.
हो, रस्त्याकडेलाच बैल असते आपली बैल. हो,
त्याचा फायदा काय होतो मैदानात आपल्याला?
मैदानात म्हणजे माणसाची जरा दबाकणं वगैरे कमी, अजिबात नाही.
अजिबात बुजत नाही मैदानात किती पब्लिक असो.
माणसात दुसरा मथुर इकडे गाठाव म्हणलं तर
होय,
दाबतच पब्लिक जाणार.
ती बिंजोडला पळायला का नाही वासरू कधी?
ते आता आपण घेतले वासरू कराडवरून, पण त्या वासरात कसं झालंय अजून त्याचं वाईस नियोजन लागणं झालं. त्याचं आज आपलं पहिलंच मैदान आहे. आपण आज बागाच्या वाड्यात चेतकवर पळवला तो पण शंभूच्या गटात आता पळला, पण गाडीनं कसं झालं, गाडीनं उतरले उतरले गाडी पळली निघली, तसंच पाणी केलं आणि गाडी झोपली आपण.
मग लागली का?
ना, गाडी 2 नंबरला उतरली आपली, शंभूची गाडी लागली. अधिक पहिलवान शंभूची गाडी टाकली, गाडी टाकली.
होय का? मग आता परत टाकले त्याच बैलावर?
हो, त्याच बैलावर टाकली.
घरची गाडी कधी दिसेल आपल्याला?
घरची गाडी थोड्या दिवसात तुम्हाला पावसाळा बिनजोडला चांगल्या गाडीवर नाव फिरवणार आपण एवढं.
म्हणजे आधी बिंजोडला उतरणार का घरची गाडी?
हो, घरची गाडी 1,00,000%, जिथं नाव पडेल तिथे 1 नंबरातल्या गाडीवर आपण नाव फिरवणार.
म्हणजे काय बैलांवर विश्वास आहे म्हणून का?
बैला फुल गॅरंटी आपणाला दोन्ही, त्यामुळे आपण 1,00,000%.
हा, आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळालाय बैल?
आता म्हणजे गोरगरिबाची वासर घेऊनच आपण पळून फायनल केलेली.
होय, कुठली कुठली तरी नाव?
तरी आता आपण बुलेट आमची घरची गाडी पळते ना, रुद्राची निजीच गाडी बऱ्यापैकी मैदानात आता आपण आटपाडीला वगैरे चांगली गाडी, सेमीला वगैरे चांगल्या गाडी बैलासनी फाडी दिली आपण.
हम्म हम्म हम्म.
नंतर आपलं बांबूडचं मैदान झालं, तिथं रमेश ड्रायव्हरचं वासर घेऊन सेमीला तिथं सगळं घासाघाशी चांगल्या गाडीला आपण गेलो.
अरे वा, अरे वा, म्हणजे चांगल्या गाडीत पळताय ना?
हो, चांगल्या गाडीत पळतो.
बैल कसा आहे म्हणजे तिसऱ्या फेऱ्याला कसा पळतो, दुसऱ्याला सेमीला समजा जरा
बैल पहिल्या फेऱ्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला तिसऱ्या फेऱ्याला ताण जास्त टाकतो, स्पीड जास्त.
म्हणजे एकदा सेमी काढला की ठरवून जायचं नंबर आपला जाईल.
हो,
होय, आंबरावर कसं वाटलं तुम्हाला घाटापासून फायनल पर्यंत?
काय ना, गाडी एकसारखी कडवर गाडी पळत होती आणि ड्रायव्हर पण चांगला होता, बाळू मांडव्यात होता. बाळून कडवर गाडी हाणली, अंतरान गाडी दोन्ही तिन्ही पेर गाडी अंतरान लागली आपली.
कोण कोण बसतं आपलं ड्रायव्हर कोण कोण असते का तसं काय नाही?
ड्रायव्हर आतापर्यंत आपल्याकडे ड्रायव्हर म्हणजे रमेश ड्रायव्हर 32 शेळा, सूरज ड्रायव्हर भेंडावडे, बबन ड्रायव्हर असतात.
हम्म. हम्म.
बाळून पहिल्यांदाच गाडी हाणली, पण बाळू म्हटला वासराचा स्पीड वगैरे चांगला आहे.
हम्म. त्यांचं म्हणणं काय, वास्तू जर चांगलं पैर लागलं तर चांगलं अजून चांगलं पडत.
नाही, बाळू ड्रायव्हर बोलले करतो म्हणून एक नियोजन मोठं, बैल तेवढा द्या म्हणले, करतो म्हणले. भविष्यात वासर तुम्हाला दोन्ही पिन चर्चेत दिसतील महाराष्ट्रात इथून पुढे.
होय, पळलं पाहिजे काय ना. शुभेच्छा तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस. काय सांगाल अजून, म्हणजे आता कसं कशी नियोजन केलेत काय बैलाचे?
आता आजचं नियोजन देवराष्ट्रकरांचा 555 बुलेट बरोबर नियोजन.
हा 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 कसं काय नियोजन लावलं आजच्या मैदानात सोनेराला?
त्या दिवशी त्यांनी गाडी पाहिलेली बघितली ना आपली अमरापुरात, त्यामुळे ते नियोजन केलं आपण.
हा, आता आम्हाला परत कोणावर पायरा होता काय?
अमरापुरात महाकाल होता, वांगे कडेपूरकरांचा
हा हा
महाकाल होता.
म्हणजे तिथे नंबर केला काय, कसं गटाला सेमीला फाटी झाली काय?
गट सेमी फायनल गाडी तिन्ही फेर अंतरान पळल्या.
हा,
हो, सेमीला तर ड्रायव्हर 2 टांग उभा राहून झाला.
अरे वा, कुठे पडली गाडी फायनलला?
हा हो, एवढी पडली गाडी भरपूर. फायनलला पण एक अर्ध्या टांग्यात लागली, खाली बैल ठसकाळला आपला, तरी सुद्धा बैलांनी गाडी
सुट्टीला कसा आहे बैल आपला खाली? होय,
लय शहाणा, लय शहाणा, अजिबात दमवत नाही पळायला, अजिबात दमवत नाही, तासाला पाय लावणार नाही अजिबात.
तुम्हाला काय वाटते कोणाच्या पायऱ्यात पळल्यावर गाडी चांगली पळेल असं वाटतं तुम्हाला, पब्लिकचा बैल आहे म्हणल्यावर?
आता कसं आहे, आपलं गरीबाच वासरू आहे. आता एक दोन अड्ड फायनलला राहिल्यामुळे आले नावात. आता चांगले चांगले लोकांचं मागायला लागली ती, पण तरी पण जरा बैल आपली लईच नाही, पण एक दोन तीन नंबरातल्या बैल वासरांनी बैलांतर आपल्याला बैल द्यावा अशी इच्छा आहे.
आता वासरांच्यात पळालाय तुम्ही वासरांबरोबर पण?
वासरांबरोबर पळतो शाना तो, दुसरा दुसरा असल्यापासून वासरं घेऊन पळलाय तो.
होय, कुठल्या कुठल्या वासराबरोबर चांगला पळालाय?
घरची गाडी आमची.
आमची घरची गाडी पण पळते.
कुठला हो?
रुद्राची.
होय का?
रुद्रा 71 71 फॅन्स क्लब आंधळी त्यांचा रुद्रा याच्या बरोबर पण आमची घरची गाडी भागात.
तुम्ही बिनजोडला केलं का तीन फेरले केलं?
नाही, आपण तीन फेरच पोहतो, बिनजोडवाड्या जास्त केल्या नाही.
होय का? मग कसा आहे पहिला फेरा झाला, दुसऱ्या दुसऱ्यात पळायला?
बैल खालनं वरपर्यंत एकसारखं स्पीड लावतो आणि आता आता ह्यो
इथून पुढं पावसाळ्या सीझनला बिनजोडला तुम्हाला आमचं भविष्यात नाव कळेल आमच्या घरच्या गाडी.
पुढला 100
होय.
सरदारवर.
होय का?
हो, सरदार आणि घरची गाडी आमची भविष्यात पळत.
म्हणजे घरात किती बैल आहेत?
टोटल आमची.